यामध्ये कोन व त्रिकोण या टॉपिकची माहिती पाहूया. याच्यावरची काही कोन व कोनांचे प्रकार किंवा त्यांचे जे काही व्याख्या आहेत ते व्याख्या पाहून त्याच्यावरची आपण उदाहरणं घेणार आहोत. तर याच्यामध्ये पहिला जो आहे यामध्ये कोनांच्या प्रकारामधला पहिला कोन आहे लघुकोन. लघुकोन याला आपण ॲक्यूट अँगल असे म्हणतो. ज्या कोनाचे माप 0 अंशापेक्षा जास्त व 90 अंशापेक्षा कमी असते अशा कोनाला लघुकोन म्हणतात. हा जो आहे समजा हा 30 अंशाचा कोन आहे म्हणजे काय, तो 0पेक्षा जास्त 90 पेक्षा कमी म्हणजे हा झाला ॲक्यूट अँगल. कधी कधी आपण या बाजूने दाखवू शकतो. हा जो आहे हा सुद्धा काय झाला, समजा उदाहरणार्थ हा 40 अंशाचा, या ठिकाणी 60 अंशाचा, तर यालाही काय म्हणायचं लघुकोनच. हा समजा 15 अंशाचा आहे तर याला सुद्धा काय म्हणायचं, लघुकोनच म्हणायचं. पुढचा प्रकार जो आहे तो काटकोन. काटकोन म्हणजे काय, ज्या कोनाचे माप 90 अंश असते त्या कोनाला काटकोन म्हणतात. म्हणजे हा जो आहे की 90 अंशाचे कोन असते असा जो कोन असतो त्याला काटकोन म्हणतात. 90 अंशाचा कोन जो आहे, 90 अंशाचा कोन हे आपण असा दाखवू शकतो. म्हणजे हा झाला, इथे जे कोन आहे ते 90 अंशाचे आहे म्हणजे हा झाला काटकोन. 90 अंश या ठिकाणी असाही असू शकतो. त्यानंतर पुढचा कोटिकोन. आता कोटिकोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्यांना कोटिकोन म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी अँगल असे म्हणतात. आता ते कसे असतात, कोटिकोन हे 90 जे असतात 90 मध्ये एकत्र आपण दाखवू शकतो. म्हणजे हा 90 अंशाचा कोन आहे, काटकोन आहे, त्याच्यामध्ये असे दोन भाग केले तर हे दोन भाग सुद्धा काय होते, दोन्ही मिळून 90 असल्यामुळे यांना काय म्हणायचं, परस्परांना कोटिकोन. समजा उदाहरणार्थ हा 30 अंशाचा कोन आहे आणि हा 60 अंशाचा कोन आहे, दोन्ही मिळून झाले 90. म्हणजे दोन कोनांच्या मापांची बेरीज, दोन कोनांच्या मापांची बेरीज काय असते 90 अंश, त्यांना म्हणायचं कोटिकोन. म्हणजे उदाहरणार्थ प्रश्न असा येतो याच्यावर, 30 अंशाचा कोटिकोन किती किंवा कोणता. मग अशा वेळी काय करतात, 30 अंशाचा कोटिकोन विचारलं की आपण फक्त 90 मधून हा 30 वजा करायचा म्हणजे काय राहील काय 60. आता पुढे यामध्ये आहे विशाल कोन. विशाल कोन म्हणजे काय, ज्या कोनाचे माप 90 अंशापेक्षा जास्त 180 पेक्षा कमी असते अशा कोनाला विशाल कोन म्हणतात. म्हणजे यामध्ये समजा उदाहरणार्थ यामध्ये असा जो एक कोन आहे एखादा, असा जो कोन काढला, हा जो 90 अंशापेक्षा मोठा म्हणजे थोडक्यात 120 असेल, 90 अंशापेक्षा मोठा आहे म्हणून याला म्हणायचं विशाल कोन. म्हणजे हे जे कोन आहेत अशा प्रकारे त्या कोनाचं माप काय पाहिजे, 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा कमी असायला हवं, त्यांना म्हणायचं विशाल कोन. त्यानंतर पुढे जे आहेत सरळ कोन. सरळ कोन म्हणजे काय, एक रेषा असेल किंवा रेषाखंड असेल, या कोनाचा अंशात्मक माप, आता हा रेषाखंड आहे आणि ही जी आहे ही रेषा आहे. रेषाखंड म्हणजे याला कुठेतरी खंड पडलेला असतो दोन्ही बाजूने, याला म्हणायचं रेषाखंड. आणि दोन्ही दिशेला अमर्याद असणारे जे आहे त्याला म्हणायचं रेषा. मग याच्यामध्ये यांचं जे अंशात्मक माप असतं, रेषा असतो किंवा रेषाखंड असतो, त्यांचं अंशात्मक माप म्हणजे 180 अंश. पुढे पाहू आपण, पुढे आहे पूरक कोन, की ज्यामध्ये सरळ कोन आहे, सरळ कोनामध्ये जेव्हा त्याचे दोन भाग होतात आणि दोन्ही मिळून जेव्हा त्या दोघांची बेरीज जी आहे ती दोघांची बेरीज 180 होते, त्यामध्ये 180 बेरीज असणारे जे दोन कोन आहेत अशा कोनांना परस्परांचे पूरक कोन म्हणतात. म्हणजे समजा हा जो 70चा असेल आणि हा जर 110चा आहे म्हणजे हा जो कोन आहे हे कोन परस्परांचे पूरक कोन असतात. म्हणजे थोडक्यात काय, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 असते त्यांना पूरक कोन म्हणतात. आणि जे वर आपण एक पाहिला की ज्याच्यामध्ये दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते त्यांना म्हणायचं कोटी कोन, आणि ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्याला म्हणायचं पूरक कोन. म्हणजे थोडक्यात समजा विचारला आपल्याला प्रश्न विचारला की यामध्ये 70 अंशाचा पूरक कोन किती, मग आपण लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये दोन्ही मिळून काय असतात 180 असतात. मग यामधला 180 मधून ह्या 70 कमी करायचा म्हणजे काय 110, तर 110 हा झाला त्याचा पूरक कोन. 70चा पूरक कोन 110 असतो, 110चा पूरक कोन 70 असतो, कारण की दोघांची मिळून बेरीज 180 असते आणि ज्या दोन कोनाच्या मापांची बेरीज 180 असते त्यांना पूरक कोन म्हणतात.